मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ ज्वेलर्स, वैभवशाली परंपरा सुवर्णमयी शुद्धतेची.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagarnews.
बहीण योजना महायुतीसाठी फलदायी ठरणार की नाही हे येत्या विधानसभा निवडणुकीत समजणार असले तरी महायुती आणि मविआकडून या योजनेवर टीका, टोलेबाजी, प्रतिउत्तरांची सरबत्ती सुरू आहे. यातच खासदार praniti Shinde यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारला टोला दिला. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून महायुतीचे सरकार आणा असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महायुतीचे नेते सांगत आहेत. यावर नवऱ्याने सगळा पगार देऊनही बायको त्याचे ऐकत नाही, मग यांचे कोण ऐकणार असा टोला प्रणिती यांनी लगावला आहे. बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये आयोजित केलेल्या इंदिरा महोत्सवात त्या बोलत होत्या. राज्यात अघोषित आणीबाणी सुरू असल्याची टीका praniti Shinde यांनी केली. विधानसभेसाठी जे सर्वे घेत आहेत त्यांच्यामध्ये महायुतीला जागा मिळत नसल्याचे दिसून येत आहे. यामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. महायुती सरकारच्या काळात महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करण्यात येतो. आता कितीही योजना जरी आणल्या तरी सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या बाजूने ठामपणे उभी राहणार असल्याचं praniti Shinde म्हणाल्या. प्रवास करताना आम्हालाच खासदार असून सुरक्षित वाटत नाही तर सामान्य महिलांचे काय, असेही शिंदे म्हणाल्या. सोनिया गांधींनी आपल्याला आरक्षण दिले, मात्र 50% आपणास भांडावे लागते. हे विकृत लोक ते जे मंजूरच करत नाहीत. पुढची निवडणूक जयश्री थोरात यांनी लढवावी असंही शिंदे यांनी सांगितलं. सत्ताधारी आरोपींना पाठीशी घालत आहेत. काँग्रेसच्या काळात महिलांवर होणारे अत्याचार कमी होते, परंतु आता सत्ताधारीच या लोकांना पाठीशी घालत असल्याने ते वाढले आहेत. हे लोक महिलांकडे वस्तू म्हणून बघत आहेत असा आरोपही praniti Shinde यांनी केला.
करा Tee Cha Jaagarnews, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.